विन्सेंट व्हॅन गॉगची चित्र आता या रूममध्ये बघतोय मी, ऑर्से म्युझियममध्ये आहे पॅरिसच्या. तुम्ही हे मागे बघाल, काय देखणं आहे, भरूनच येते माझं मन. मला चित्रकलेतलं काहीच खरं फार कळत नाही किंवा अभ्यास नाही आणि कधी काढता आली नाहीत, पण रसिकतेने बघायला लागल्यापासून पहिला आवडलेला हा कलाकार नंतर खूप आवडत गेले. आणि इथे मागे त्याची मास्टरपीसेस आहेत, अजून तर तिथे मला जायचंच आहे. पण छोटी छोटी काही चित्र आपण जी पाहिली नसतात, ती किती निखळ आहे. कुठल्या तरी आनंदी क्षणी त्यांनी हे टिपलेलं मैत्र आहे, नाहीतर त्याचं आयुष्य हे मी डिटेल वाचलं.